माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचा एक पथक तयार करून जबरी चोरी गुन्हे करणारा संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने vita विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकामधील पोलीस हवालदार सूर्यकांत साळुंखे, पोलीस हवालदार संजय पाटील व पोलीस शिपाई सुनील जाधव यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली. vita येथील खानापूर ते vita जाणाऱ्या रोडवर बळवंत कॉलेजसमोर विना नंबर प्लेट मोटारसायकलीवरून तीन इसम चोरीचे दागिने विक्री करता येणार आहेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे vita पोलीस vita येथील बळवंत कॉलेज येथील खानापूर ते vita जाणाऱ्या रोडवर जवळ जाऊन सापळा लावून थांबले असता तीन इसम विना नंबर प्लेट मोटारसायकलवरून येत असताना दिसले. तसं त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यांना मोटारसायकलसह ताब्यात घेऊन त्यांचं नाव गाव विचारलं. त्यांनी त्यांची नावं एक अक्षय महादेव माने वय वर्ष सव्वीस राहणार वलवण तालुका आटपाडी, दोन साहिल कुंडलिक चव्हाण वय वर्ष एकवीस सध्या राहणार घरणिकी तालुका आटपाडी, मूळ राहणार तुरची तालुका तासगाव, तीन सचिन विठ्ठल माने वय वर्ष तेवीस राहणार घरणिकी तालुका आटपाडी अशी सांगितली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता अक्षय माने याच्या पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. त्या सदर मालाबाबत विचारणा केली असता त्याने सदरचा माल हा vita पोलीस ठाणे हद्दीतील भूड गावातील दुकानातील वयस्कर व्यक्तीच्या गळ्यातील चैन ओढलेला लेंगरे माधळमोठी रोडला एका वाहन चालकास धक्का देऊन गाडीवरून पाडून त्याच्या हातातील व गळ्यातील सोन्याचे दागिने व आटपाडी पोलीस ठाणे हद्दीतील करगणी गावातील घरातून चोरी केलेले दागिने असल्याची कबुली दिली. सदरबाबत vita व आटपाडी पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्यांच्या कब्जातील माल पुढील तपासाकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त केला. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी vita पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला. पुढील तपास vita पोलीस ठाणे करीत आहे.